तिथे देखील आता अधिकारी आहेत रायगडावरच्या पावसाचं प्रमाण हे कमी झालेलं आहे परंतु रत्नागिरीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात जगपुडी आणि राजापूर तालुक्यामध्ये खोदवली नावाची एक जी नदी आहे त्याला पूर आलेला आहे पूर पातळी त्यांनी ओलांड दिली आहे त्याच्यामुळे कुठेही जीवित जीवितहानी झालेली नाही परंतु रायगड किल्ल्यावर जो धबधबा आहे त्या धबधब्यामध्ये काल एक अडकलेला होता शोध कार्य सुरू आहे परंतु दोन्ही ठिकाणची परिस्थिती आहे आता मी ट्रॅफिक मधलं मला देखील इथे याला तीन साडेतीन तास लागलेले तेवढा पाऊस मुंबई शहरामध्ये पडतोय रत्नागिरी जिल्ह्यातल्या शाळांना सुटी करण्याच्या सूचना पालकमंत्री या राज्याने मी दिलेल्या आहेत रायगडच्या देखील नियुक्ती जिल्हाधिकाऱ्यांकडून निर्णय घ्यावा अशा सूचना दिलेल्या आहेत ओव्हरऑोल पाऊस जोरदार पडतोय त्याच्यामुळे आवश्यकता असेल तरच घरात बाहेर पडावं ही शासनामार्फत माझी कोकणपट्ट्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना विनंती <laughs> रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो हायवेचा परशुराम घाट आहे तिथे कोसळण्याची दुर्घटना घडली होती परंतु तो रस्ता आता आहे ज्या ज्या ठिकाणी लँडस्ट होऊ शकते त्या त्या ठिकाणी कालच मी सूचना दिलेल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये आणि मला असं वाटतं की सतर्कपणानं का प्रशासन काम करत आहे परंतु मी जे आवाहन केलं ते महत्वाचं आहे पाऊस पाऊस चालू असताना नद्यांना पूर आलेला असताना घरात आवश्यकता असेल तरच बाहेर पडावं कारण पावसाचं प्रमाण फार मोठ्या पद्धतीनं त्या नद्यांना आहे आहे काही रायगड मध्ये देखील मध्ये देखील ज्या नद्यांमुळे धोका आहे तिथल्या काही लोकांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे त्यांच्या नातेवाईकांच्या घरी सगळ्या प्रिकॉशन घेतल्या जात आहेत परंतु सगळ्यात महत्वाची प्रिकॉशन हीच आहे आवश्यकता नसेल तर घरात बाहेर पडू रायगड तो कालचा व्हिडिओ आहे काल प्रचंड पद्धतीनं पाऊस धरपुटी सारखा रायगडावर जाणार पाऊस रायगड किल्ल्यावर देखील कमी आहे तिथली पूर्ण गडाची जाण्या येण्याचे मार्ग बंद करून टाकण्याच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत कारण केबल कार जी देखील आहे ती देखील कालच्या पावसामुळे थोडी डॅमेज झालेली आहे त्याच्यामुळे गडावर सध्या तरी पाऊस चालू असताना जाण्याचं धाडस कुणी करू नये आणि सध्या जोपर्यंत पाऊस जोरदार आहे तोपर्यंत गडावर जाण्याला प्रतिबंध आम्ही ट्रॅकिंगच्या निमित्तानं जे हौशाने बाहेर पडतात त्यांची तर ती हंश आहे परंतु निसर्गानं पावसाचा जो काही जोर धरलेला आहे त्याचा देखील विचार त्या सगळ्या लोकांनी करणं गरजेचं आहे आणि स्वतःहून कोणी जीव धोक्यात घालू नये ही माझी विनंती सगळ्याच महाराष्ट्रातल्या जनतेला सरकारच्या वतीनं विनंती करेन की जर आवश्यकता असेल तरच घराच्या बाहेर पडावं मुंबईमध्ये देखील मुंबई शहरामध्ये देखील धुवाधार पाऊस पडतोय त्याच्या सगळ्या प्रिकॉशन महानगरपालिका जिल्हाधिकारी मुंबई उपनगर जिल्हाधिकारी मुंबई यांनी घेतलेल्या आहेत तरी सुद्धा निसर्गापुढे आपण काय चालू शकत नाही म्हणून मला असं वाटतं की ज्यांना आहे त्यांनी घरात बाहेर पडावं नाहक कोणी धाडस करून त्याच वेळी कोकणपट्ट्यातल्या सगळ्या पुलांचं ऑडिट चाललेलं होतं ज्या ज्या ठिकाणी पूल कम्पुवत झालेले आहेत त्या त्या ठिकाणची वाहतूक देखील डायव्हर्ट करण्यात आलेली आहे परंतु एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की पाऊस कधी थांबेल हे सांगता येत नाही पाऊस जोरात आहे प्रत्येकानं प्रिकॉशन घेतली पाहिजे सांगितलं की काल दुपारपासूनच मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे त्या दोन्ही जिल्ह्यामध्ये सतर्कतेचे आदेश मी स्वतः पालकमंत्री हाताने त्यांना निर्देश दिलेले आहेत मुंबईच्या जिल्हाधिकाऱ्यांशी देखील मी चर्चा केलेली आहे ठाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांची देखील चर्चा केली पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांची देखील चर्चा केलेली आहे माझ्या विभागामार्फत एम सगळ्या अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामुळे पाऊस जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत प्रशासनानं ना सतर्क राहावं या शासनाचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या देखील सूचना okay.